तुम्ही सर्वोत्तम नाही, कारण तुमचा कसच लागला नाही. कस लागायचा असेल तर संकट यायला हवीत, अडचणी यायला हव्यात. पूर्वीची माणसं घडली, त्यांनी समाज घडवला का? कारण ती संघर्षातनं उभा राहिली. आता सगळं सहज मिळायला लागलं आमच्या पिढ्यांना, म्हणून त्याचं मोल आणि महत्व नाही. ही अडचण आमच्या पोरांना संकटांशी लढायला आणि भिडायला शिकवा, सगळ्यात महत्वाचं आहे ते. क्षमता त्याच्यात आहेतच, पण अडचण आमची अलीकडची काय झाली आहे, त्याच्यातल्या क्षमता आम्हीच दाबून टाकतोय, त्याच्यातल्या क्षमता आम्ही बाहेरच येऊ देत नाही, संकटांना त्यांना सामोरच जाऊ देत नाही. संकट चांगली आहेत का वाईट आहेत? संकटाचं स्वागत करायला हवं. संकट तुम्हाला अडवायला येत नाहीत, संकट तुमची उंची वाढवायला येतात. अडथळे तुम्हाला थांबवायला येत नाहीत, अडथळे तुमच्यातल्या क्षमता बाहेर काढतात. अडचणी तुम्हाला रोखायला येत नाहीत, अडचणी तुमच्यातली कौशल्य बाहेर काढतात. संकट, अडथळे, अडचणी यायलाच हव्यात, यातूनच माणूस घडतो. ही सगळ्यात मोठी गोष्ट. तुमचा संघर्ष जेवढा मोठा तेवढी तुमची उंची मोठी असते. शांत समुद्र कधी उत्तम खलाशी तयार करू शकत नाही. समुद्र उधाणलेला असला, लाटावर लाटा कोळत असल्या, वादळ वारा सुटलेला असलं आणि या तुफानात जर तुम्ही तुमची नौका घातली आणि सुखरूप पलीकडच्या किनाऱ्यावर पोचला, याचा अर्थ तुमचा कस लागला, म्हणजेच तुम्ही सर्वोत्तम घडला. परीक्षा येते, संकट वाटतं, भांबावतात, गोंधळतात, घाबरतात आणि सरळ आयुष्य संपून मोकळे होतात. कसली पिढी तयार करतो आपण? संकटाला सामोरच जात नाही, ती आयुष्य संपून सरळ पळून जाते. पळून आणि टाळून संकट सरत नाहीत, लढून आणि भिडूनच संकट बाजूला करता येतात. हे आमच्या पोरांच्या डोक्यात एकदा घुसवा. संकटांशी लढण्याची प्रेरणा त्याला येऊ द्या, ते प्रेरित करणं हे आमचं सगळ्यात महत्वाचं काम आहे. पण आमच्याकडे हल्ली काय, संकटाला सामोरं जाऊच पोराला द्यायचं नाही, ही ही अडचण.